सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्व कर्जत नागरिकांना नमस्कार. मी रमेश शांताराम कदम, पोलीस संघटना प्रदेश उपाध्यक्ष. आपण तहसील कार्यालयात लिफ्ट हवी आहे, कारण तिथे दिव्यांग आणि वृद्ध नागरिक, ज्येष्ठ नागरिकांची जाण्यायेण्याची गैरसोय होत आहे. त्या संदर्भात आपण 1 एप्रिल पासून इथे आमरण साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या आम्हाला आम्ही जेव्हा पत्रावर केला तेव्हा त्यावेळेसच आम्ही पत्रामध्ये तसं नमूद केलेलं आहे की कार्यालयीन वेळेत आम्ही साखळी उपोषण करणार नाही. त्याप्रमाणे आम्ही 1 तारखेपासून ते आज 4 तारखेपर्यंत साखळी उपोषण केलं. या दरम्यान तहसीलदार साहेब कर्जत आणि BDO panchayat समिती सुशांत पाटील, त्याच्यानंतर पाटबंधारे विभागाचे उपअभियंत्यांनी भेट घेऊन बऱ्यापैकी चर्चा केली, परंतु चर्चेमध्ये ठोस असं आश्वासन आम्हाला दिलं नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रशासकीय भवनमध्ये लिफ्ट पाहिजे, परंतु तहसीलदार साहेबांनी आम्हाला तसं सांगितलेलं आहे की लिफ्टसाठी 25 लाख रुपयाचा निधीसाठी प्रस्तावित आहे आणि तो निधी मंजूर झाल्याच्या नंतर काम ते लिफ्ट करण्यात येईल. परंतु आमची मागणी आहे, कधी करणार त्याचा आम्हाला तारीख पाहिजे, किती दिवसात करणार, किती महिन्यात करणार, त्याच्यावर आता आम्ही थांबलेलो आहोत. ते जेव्हा तारीख देतील तेव्हा आम्ही ती मागणी मान्य करू. त्याच्यानंतर तहसील कार्यालयामध्ये जे रेशनिंग कार्ड धारकांचं जे रेशनिंग कार्ड दिलं जातं त्यासाठी साईटचा अडचण आहे. साईट नसल्यामुळे 2-2, 3-3 महिने त्या रेशनिंग धारकांना हेलपाटे मारावं लागतात. त्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे, ती आमची मागणी आहे. म्हणजे एक 15 दिवसाचा त्यांचा तो मुदत आहे, टाईम वेळ आहे, ते किमान त्याचा 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांना रेशनिंग कार्ड कसं मिळेल याच्यावर शासनाने काय काय ते करणार आहे आणि ते केलं पाहिजे, हीच मागणी आमची आहे. त्यासाठी आम्ही त्या मागणीसाठीच आता थांबलेलो आहे. त्या जवळजवळ तहसील कार्यालयाच्या माननीय तहसीलदार धनंजय जाधव साहेब यांनी सकारात्मक चर्चा केली आणि त्यांचं कौतुक करा असं की त्यांनी आमच्या प्रत्येक निवेदनाची दखल घेऊन आमच्या मागण्या जवळजवळ त्यांनी पूर्ण पूर्ण करण्याचा सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पंचायत समिती BDO यांच्या समाज कल्याण विभागामधून जे वृद्ध कलाकार सहाय्यक वृद्ध कलाकारांना जे मानधन मिळतं त्या मानधनामध्ये 19ला काही बऱ्याचशा वृद्ध कलाकारांनी अर्ज केलेत, परंतु त्यांना मानधन मिळालं नाही किंवा त्यांना योजना सुरू झाली नाही. त्या संदर्भामध्ये माझ्याकडे 20-25 वृद्ध कलाकारांची तक्रार आली आणि त्या अनुषंगाने मी आता हे उपोषण त्यांच्यासाठी घेतलेलं आहे. ते आम्ही BDOना स्पष्ट सांगितलेलं आहे की या लाभार्थ्यांनी ज्या दिवशी अर्ज दाखल केला त्या दिवसापासून ते आजपर्यंत त्याचा लाभ मिळाला पाहिजे, परंतु ते आता काही लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी तयार आहे, म्हणजे ती मागणी आमची मान्य करतायत. परंतु आमची मागणी आहे की ज्या लाभार्थ्यांनी ज्या दिवसापासून ज्या तारखेपासून केला आहे आज आजच्या तारखेपर्यंत त्यांचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळं त्यांनी अजून आम्हाला तसं अल्टिमेट दिलेलं सांगितलेलं आहे की आम्ही आता वरिष्ठांशी चर्चा करतो, म्हणजे रायगड जिल्ह्याचे शिओ त्यांच्याशी चर्चा करून आपल्या मागणीचा काय करता येईल आणि लाभार्थ्यांना लाभ कसा देता येईल त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करून मग तुम्हाला आम्ही पत्र देतो आणि मग आपण आमरण स्थगित करावं. आता त्यानंतर पाटबंधारे विभागाने तसं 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 आम्ही अल्टिमेट दिलं आहे. पाटबंधारे विभागाने स्पष्ट सांगितलेलं आहे की बांधकामात अतिक्रमणावर कारवाई आपण करणार आहेत. आम्ही तीन वेळा आमरण उपोषण करून झालं आहे. त्यावेळेस आपण हेच आश्वासन दिलं होतं की आम्ही कारवाई करतोय आणि कारवाई करणार आहेत आणि चौथ्यांदा आम्ही आमरण उपोषण करणार, परत तेच कारण आम्हाला ते देत आहेत. त्यामुळे आम्ही ते मान्य केलं नाही. आम्ही त्यांना एक कधी किती दिवसात करणार आणि कशा पद्धतीने करणार त्यांनी चुकीचा गाईडलाईन दिलेली आहे आणि शासनाचे परिपत्रक बाजूला ठेवून इतर परिपत्रकं दाखवून आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आम्ही पाटबंधारे विभागाला स्पष्ट मागणी केलेली आहे की आपण कारवाई करणार की नाही करणार. जर करणार नसाल तर सर्व बांधकामं अधिकृत करा आणि येणाऱ्या भविष्यात जी कामं करणार आहेत त्यांना परवानगी देऊन टाका. हवे त्यांना जिथे पाहिजे तिथे ते कामं करतील. त्यामुळे मग आम्हाला चौथा पाचवा आमरण उपोषण करण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारच्या आम्ही चार मागण्या आता प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर ठेवलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी ते प्रयत्न करतात. परंतु माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि स्पष्ट मत आहे की प्रशासक या माझ्या मागण्या गंभीर घेऊन मागण्या पूर्ण करण्याची ती तयारी करतायत, त्यांची मानसिकता आहे, पण शासन कुठेतरी त्यांना कमी मागण्या पूर्ण करण्यासाठी कमी पडते. त्यामुळे मी आता कार्यालयीन वेळेमध्ये 1 तारखेपासून ते आज 4 तारखेपर्यंत जे साखळी उपोषण सुरू केलं केलं होतं ते आज मी शनिवार रविवार सुट्टी असल्या कारणाने मी शनिवार रविवार हे आंदोलन साखळी उपोषण स्थगित करतो आहे आणि हे परत पुन्हा जेव्हा कार्यालय सोमवारी सुरू होतील त्या दिवसापासून पुन्हा हे साखळी उपोषण कंटिन्यू सुरू करणार आहे. भविष्यात पुढच्या आठवड्यामध्ये सोमवारनंतर जर का माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी कोणत्याही क्षणी बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार आहे आणि आमरण उपोषण करूनही ते जर आमची दखल घेतली आणि माझ्या मागण्या पूर्ण केल्या नाही, माझ्या मागण्या जर का पूर्ण झाल्या नाही तर मी जसं पत्रामध्ये म्हटलेलं आहे आत्मत्याग आंदोलन नाही तर मग जर का मला यांनी असं माझी पूर्ण केलं नाही तर आत्मत्याग आंदोलन आणि जलसमाधी आंदोलन मी जे म्हटलेलं त्याप्रमाणे करणार आहे. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.